Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी आपेक्षा करते की तुम्ही पण छान मस्त आणि मजेत असाल. तर आज लगेचच मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज ना माझ्याकडे खूप सारा वेळ होता आणि हा व्लॉग सोमवारचा आहे, तर त्याने देखील आज सुट्टी घेतली होती, तरी देखील स्वयंपाक माझा आज सकाळीच झाला आणि नाश्ता झाल्यानंतर मी लगेचच आवरायला सुरुवात केली. आपल्या बायकांचं असंच असतं, जरा वेळ भेटला की पेंडिंग कामं किंवा मग एक्स्ट्राची कामं काढून आवरायला सुरुवात आपण करत असतो. कारण ना आपल्या सर्वांनाच म्हणजे प्रत्येक स्त्रीलाच आपलं घर छान टापटीप दिसावं असं वाटत असतं. तर बघा या ठिकाणी मुलांचे रोजचे वापरायचे कपडे ना मी बास्केटमध्येच ठेवत असते आणि चार पाच दिवसापूर्वी एवढा पाऊस होता ना, त्यामुळे मी त्यांचे स्वेटरवरती काढून ठेवले होते आणि आता तेच परत कपाटामध्ये ठेवत आहे, कारण पाऊस पण कमी झाला आणि जे काय त्यांचे जुने कपडे फाटलेले खराब झालेले. आणि लहान मुलांचं बघा ना, म्हणजे एवढे पटपट वाढतात ना, तर अगदी दोन तीन महिन्यापूर्वीचे ड्रेस पण त्यांना येत नाही. तर तेच मी जे कपडे त्यांना येत नाही ते व्यवस्थित काढून ठेवले आणि बास्केटमध्ये राहिलेल्या कपड्यांचे देखील व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या आणि बेड देखील छान असा आवरून घेतला. जसं की मी तुम्हाला म्हणालेच, आज माझ्याकडे खूप सारा वेळ होता म्हणून मी सोफ्याचे कव्हर देखील आज वॉश करणार होते आणि पाऊस पण जरा जरा बंद झालाय, थोडंसं ऊन पडतंय म्हणून पटकन असं वॉश, आणि माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे त्यामुळे पटकन असं सुकून पण जाते आणि नाही जरी सुकलं तर रात्रीच्या वेळेला घरात घातले ना तर छान व्यवस्थित असं सुकतात. तर बघा हॉल असा आहे ना, सोफा जर व्यवस्थित क्लीन नीट अँड टायडी जर असेल ना तर पूर्ण हॉल चकाचक छान आवरल्यासारखं वाटतं. तर सोफा आवरून झाला, बाकीचा काय पसारा हॉलमध्ये नव्हता तर ते देखील व्यवस्थित असं आवरून घेतलं आणि लगेचच मी किचनमध्ये आवरायला सुरुवात केली.
आज ना
किचनमध्ये खूप सारा पसारा होता, कारण फक्त जेवण माझं सकाळी बनवून झालं आणि आमचा सर्वांचा नाश्ता झाला, त्याच्यानंतर किचन मी आहे असं आवरायचं ठेवलं आणि बाकीचे जे होतं ते व्यवस्थित आवरून घेतलं, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. तर बघा आज बनवली होती मटकीची भाजी, बटाट्याची चटणी आणि मुलांसाठी थोडासा मसाले भात बनवला. तर आज ना छान असा नाश्ता आमचा झाला होता. आज आम्ही नाश्त्याला बटाट्याचे पराठे बनवले.
खूप मस्त झाले होते आणि मुलांनी देखील छान आवडीनं खाल्ले. मुलांना मी पहिल्यांदाच खाऊ घातले बटाट्याचे पराठे, म्हणजे खूप दिवसापासून बनवलेच नाही आणि वंश आत्ताच तिखट खायला लागला, त्यामुळे त्याची तर पहिलीच वेळ होती आणि वेदिकाने एक एक दोन वेळा खाल्ले असतील. तर त्यांना देखील छान बटाट्याचे पराठे आवडले, दोघांनी आवडीनं खाल्ले. व्यवस्थित असं जेवण काढल्याच्या नंतर जे काय भांडे होते सर्व घासून घेतले आणि भांडे घासून झाले ना मी कधीच किचन ओट्यावर ठेवत नाही, कारण जे क्षारचं पाणी असल्यामुळं ना किचन ओट्यावर सगळे व्हाईट व्हाईट डाग पडतात, म्हणून मी छान असं गॅलरीमध्ये घासलेले भांडे ठेवून देते. आणि भांडे झाल्याच्या नंतर लगेच किचन ओटा, गॅस आणि बेसिन वगैरे छान असं व्यवस्थित घासून घेत आहे. तर बघा छान असा किचन ओटा स्वच्छ घासून घेतला आणि त्याच्यानंतर भांडे देखील तुम्ही बघितले मी गॅलरीमध्येच ठेवले होते. जोपर्यंत पाणी भांड्यांचं निथळत नाही तोपर्यंत मी त्यांना घरामध्ये घेत नाही. आणि बाहेर पाऊस पण नव्हता म्हणून मी बाहेरच ठेवले. बाहेर जर पाऊस असेल तर गॅलरीमध्ये पाऊस येतो, त्यामुळे मी भांडे आतमध्येच ठेवत असते. पावसाळ्याच्या दिवसात ना झाडांना जास्त पाणी टाकायची गरजच पडत नाही आणि खरंच पावसाच्या दिवसामध्ये पाणी कमीच टाकायचं. जर पाणी जर जास्त झालं लगेच खालून झाडांची मुळे ना सडायला सुरुवात होते. तर बघा आरेका पाम, मनी प्लांट आणि स्नेक प्लांट हे हॉलच्या खिडकीमध्ये होतं, पण पुरेसं असं ब्राईट लाईट त्यांना भेटत नव्हती म्हणून मी किचनच्या खिडकीमध्ये आणून ठेवलं. आणि जरा जरा जसं जसं बाहेर ऊन पडतं ना त्या त्या वेळेला ना मी त्यांना थोडा वेळ बाहेर ठेवत असते, म्हणजे त्यांना देखील छान असं सूर्यांची किरण तर पडत नाही, पण जी काही ब्राईट लाईट आहे ती छान त्यांच्यावर पडेल आणि ते देखील छान फ्रेश टवटवीत दिसतील, म्हणून मी थोडा वेळ त्यांना बाहेर ठेवत असते. तर बघा या कटिंग तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याच असेल, यांची देखील छान अशी ग्रोथ झालेली आहे. तर सुरुवातीला एकाच बॉटलमध्ये होत्या, ग्रोथ छान झाली त्यामुळे मी ट्रान्सफर करून दुसऱ्या बॉटलमध्ये काही कटिंग ठेवल्या. तर बघा ह्या दिवसामध्ये त्यांची मुळे देखील म्हणजे कटिंग देखील खराब व्हायला लागली, म्हणजे थोडीशी सडल्यासारखं जाणवते मला. तर जे जे खराब झालं ना ते लगेच मी कट करून घेतलं आणि तसंच जर ठेवलं तर ते बाकीची कटिंगला देखील खराब करणार आणि त्या कटिंग देखील सडणार. तर हे मी ना मनी प्लांट तीन तीन दिवसाला वॉश करत असते आणि तीन दिवसाला वॉश करून पाणी देखील त्यांचं चेंज करत असते. आणि जे काय मला वाटतं त्यांची कटिंग जरा खराब झाली किंवा सडले वगैरे तर ते लगेचच कट करून टाकत असते. आणि आता क्लीन करते ते आहे बघा खाऊचा वेल, त्याला देखील छान पाण्यामध्ये छोटे छोटे पानं फुटलेले आहे, त्याची देखील छान अशी ग्रोथ झालेली आहे. आणि हे तुम्ही स्नेक प्लांटची कटिंग सुरुवातीचा म्हणजे मला वाटतं एक एक महिन्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी कट करून ठेवलेलं पाण्यामध्ये. तर बघा याला देखील छान अशी मुळे आलेली आहे. सध्या तर एकाच कटिंगला मुळे आली, बघू आता बाकीच्या मुळ्यांना कधी बाकीच्या कट सॉरी <laughs> बाकीच्या कटिंगला कधी मुळे येतील. ज्यावेळेस येतील त्यावेळेस नक्की तुम्हाला मी त्याची अपडेट देईल. त्याला देखील मी छान असं यांच्यासोबतच तीन तीन दिवसाला वॉश करून ठेवत असते आणि पाणी देखील त्याचं चेंज करत असते. तर बघा ना खिडकी किती छान दिसते, अगदी फ्रेश वाटतं. आणि मला जेवण बनवायला देखील खूप फ्रेश, म्हणजे त्यांच्याकडे बघून जी ती ग्रीनरी आहे ना ती बघून एकदम छान आणि मनाला देखील फ्रेश वाटतं. तर हे आहे लकी बांबू, तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल. तर याला देखील क्लीन करायला लागतं, कारण याच्या मुळ्यांना देखील असं शेवाळल्यासारखं होतं आणि ते जर झालं तर मुळ्यांची देखील ग्रोथ होत नाही, लकी बांबूची व्यवस्थित ग्रोथ होत नाही. तर बघा हे धुतानी ना व्यवस्थित असं वॉश करायचं, कारण यांच्या जर पानांवर पाणी पडलं तर पाण्या तुटायची शक्यता असते. शक्यतो ना हे खालच्या बाजूने वॉश करायचं, म्हणजे बघा आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल त्या साईडने व्यवस्थित पकडून वॉश करायचं. जर तुम्ही डायरेक्टली पानांच्या बाजूने वॉश केलं तर ते तुटणार, कारण खूप नाजूक असते. तर याला देखील मी तीन तीन दिवसालाच वॉश करत असते आणि याचं देखील तीन दिवसानंतरच पाणी चेंज करत असते. तर बघा याची देखील छान अशी ग्रोथ झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. जे की म्हणजे येलो येलो कलर जरा वाटतोय ना, तर ते बघा आत्ता याची ग्रोथ व्हायला लागली आहे आणि छान अशी मस्त ग्रोथ झालेली आहे. तर आज ना खूप स्पेशल दिवस होता माझ्यासाठी, म्हणजे आज माझा बर्थडे पण हो-, होता आणि महत्वाचं म्हणजे आज श्रावण सोमवारचा पहिला सोमवार होता, म्हणून आम्हाला बाहेर देखील जायचं होतं. बर्थडेच्या निमित्ताने बाहेर जाणं होईल आणि देवदर्शन देखील होईल सोमवार असल्यामुळे. आणि बघा ना बर्थडेच्या दिवशी खरंच किती छान दिवस आलेला आहे, त्यामुळे पटपट सकाळी सर्व कामं आवरून घेतली आणि आम्ही बाहेर देवदर्शनाला गेलो, म्हणजेच महादेवाला.
ए थांब सोना, चल. ए इकडे चल, चला इकडे इकडे चल.
त्याला बघायला सांग ना इकडे.
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार असल्यामुळे खूप गर्दी होती, म्हणजे अक्षरशः लाईन होती.
झोपायला लागले ते.
आम्ही लाईनला मला वाटतं पंधरा वीस मिनिटं उभा तर राहिलो. त्यानंतर आमचं दर्शन झालं. दर्शन देखील छान असं झालं. त्यांनी काय व्यवस्थित दर्शन घेऊन दिलं, नाहीतर मंदिरात गेल्यानंतर ना ढकला ढकलीच असते आणि आतमध्ये पुजारी लोक देखील जरा वेळ पण थांबून देत नाही, लगेच बाहेर काढायला सुरुवात करतात. तसं नाही झालं, छान असं दर्शन झालं.
खाऊन घे, आवर, खाऊन घे. लय छोटे छोटे बाबा. आवर.
तर बघा अगदी छोटे छोटे मुलं देखील देवाच्या दर्शनाला आले होते आणि त्यांचं देखील म्हणजे आम्ही आलो त्यावेळेसच ते आमच्या सोबतच आले होते, म्हणजे सोबतच आम्ही होतो. <laughs> आल्यापासून त्यांचा हर हर महादेवचा जप चालू होता. अक्षरशः मंदिरात येऊपर्यंत त्यांचं तेच चालू होतं आणि खरंच ऐकूनच एवढं प्रसन्न वाटतं ना, आणि त्यांचे ते छोटे छोटे क्यूट क्यूट आवाज खूप छान वाटतं. तर बघा मंदिरात कुठल्याही मंदिरात गेलं ना अगदी प्रसन्न मन होऊन जातं, कसलाही विचार मनामध्ये येत नाही, एकदम पॉझिटिव्ह थिंकिंग मंदिरात आल्याच्या नंतर अनुभवायला मिळते. तर बघा मंदिरामध्ये झुला देखील होता. वेदिका जरा वेळ झुल्यावर खेळली, तोपर्यंत वंश बघा किती लांब गेला आणि तिचं देखील खेळून झालं होतं, म्हणून आम्ही आता लगेचच घरी निघणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. चला सर्वांना बाय बाय.